सर्वसमावेशक, न्याय्य आणि शाश्वत शेतीसाठी भारताची वचनबद्धता केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधोरेखित केली आहे. ब्राझीलमध्ये ब्रिक्स कृषी मंत्र्यांच्या पंधराव्या बैठकीत ते बोलत होते. जोपर्यंत छोट्या शेतकऱ्याचं संरक्षण आणि सक्षमीकरण होत नाही तोपर्यंत जागतिक अन्न सुरक्षेची उद्दिष्ट पूर्ण होणार नाहीत, असं त्यांनी सांगितलं. भारतासाठी शेती हा केवळ आर्थिक व्यवहार नाही, तर लाखो कुटुंबांसाठी उपजीविकेचं आणि प्रतिष्ठेचं साधन आहे, असं सांगत जगातील एक्कावन्न कोटी छोटे शेतकरी जागतिक अन्न व्यवस्थेचा कणा आहेत, असं ते म्हणाले. हवामान बदल दरातील अस्थैर्य आणि साधनसंपत्तीच्या कमतरतेमुळे छोटे शेतकरी सगळ्यात जास्त असुरक्षित आहेत, याकडे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लक्ष वेधलं. या बैठकीदरम्यान जमिनीचा ऱ्हास, वाळवंटीकरण आणि जमीन नापीक होणं या समस्यांना तोंड देण्यासाठी ब्रिक्स जमीन पुनर्संचयन सहकार्य सुरू करण्यात आलं. तसंच ब्रिक्स देशांनी जागतिक कृषी आणि अन्नव्यवस्था एकत्रितपणे निष्पक्ष, समावेशक, नवोन्मेषी आणि शाश्वत बनवण्याचा संकल्प संयुक्त जाहीरनाम्यामधून व्यक्त केला आहे.